काय म्हणतास गाववाल्यानू, बरे आसास मा? गाववाल्यानू, ह्या असा आमच्या गावातला महिला मंडळ आणि बघतास तुम्ही कसले जबरदस्त असे पायपुसणे हे बनवतात ते. ह्यो असा नारळाच्या सोडण्यापासून बनवलेलो कातो आणि ह्याच्यावरती प्रक्रिया करून बनवली जातात दोरी, म्हणजे आमच्या भाषेत रशी. आणि या रशीचाच रूपांतर आज आपण A1 क्वालिटीच्या पायपुसण्यामध्ये कसा काय केला जातात ता बघणार असो. कॉयर बोर्ड आणि सिंधुदुर्ग लोकशिक्षण संस्था यांच्या मार्फत आमच्या चिपी या गावी काता प्रशिक्षण देण्यात येईल आणि ह्याचे मार्गदर्शक म्हणून श्री राजाराम राऊळ सर लाभले होते, तर ह्यांचे मनापासून आभार. सुट्या कात्यापासून पहिली कात्याची रशी बनवण्यात येते आणि याच रशीचा रूपांतर आता A1 क्वालिटीच्या पायपुसण्यामध्ये करताना आता आपण बघत असो. ही असत यांनी बनवलेली पायपुसणी. जर काय तुमका ही हवी असती तर वरती स्क्रीनवरती पण नंबर येत असा, सोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण यांचो नंबर दिलेलो असा. कमी किमतीमध्ये नक्कीच तुमका ही भेटान जातीत. सोबत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये चांगल्या पॅटर्नमध्ये ही असत, नक्की कॉन्टॅक्ट करा. बाकी माका सगळा समजला, सोडून या ही कित्याक कुदत होती शेवटपर्यंत काय समजला नाही. आजच्या व्हिडिओ पुरता इतक्याच. व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओ लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करून, फॉलो करून चांगली अशी कमेंट करूक इसरा नका.